जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी kokani Ranjit आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे लोकमान्य टिळक आणि मी इथून जाणार आहे नागपूर. नागपूरला कसा प्रवास करायचा ना, हा प्रवासाचा व्हिडिओ होणार आहे. तर नागपूरला पोचेपर्यंत मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे प्रवासाचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा मी आलो आहे मालाडवरून, बाकीचे येत आहेत टिळकनगरला उतरलेत, काही सगळे रिक्षावर करून येत आहेत. आणि मित्रांनो, मला रोहन भेटला आणि तो आणि मी आहे बघा रोहन. मित्रांनो, आमची ट्रेन लागलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर 2ला. ट्रेन लागते अर्धा तास अगोदर लागते ट्रेन. तर आता चाललोय खाली, बाकीचे येत आहेत मागून. बघा, आपल्याला नागपूरला जायचं असेल ना तर ही ट्रेन आहे 8:35ची, पण ट्रेन लवकरच लागते. बोगी आहे S4. आता मी S4ला जाणार आहे मित्रांनो. चला, अजून गर्दी तर वाटत नाही आहे. आणि आता आम्हाला आमच्याबरोबर जाणारे काही मंडळी मिळालेत, बाकी मागे पुढे आहेत, ते दाखवतो तुम्हाला. ते का ते जर तिघं जण भेटलेत आम्हाला, बाकीचे पुढे असतील. आमचा S4 आहे, S4 आणि S5 असे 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 आमचे डबे असणार आहेत. S4 इथून आतमध्ये गेलो की आमचे सीट दाखवतो तुम्हाला. इथे मी बॅग ठेवले, ही बॅग आहे, हा एक सीट आहे, नंतर ह्या मिडलच्या दोन आहेत आमच्या. दोन आहेत नागपूरला जायला.
हाय से हाय कर दीदी.
हाय कर, हाय. बसलोय मी वरती, माझी सीट ॲक्च्युली मिडलमध्ये आहे आणि ही एक समोरची, ही पण आमचीच आहे समोर. थोड्या वेळ आम्ही वरती बसणार आहे. ट्रेन चालू झालेली आहे. प्रमोद, कसं वाटतंय नागपूरला जाताना, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. नागपूरला प्रथमच जातो आम्ही आणि बघूया कशी दीक्षाभूमी आहे ती.
दीक्षाभूमीचा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, खूप छान आणि एक सेपरेट व्हिडिओ होणार आहे.
हो.
हा प्रवासाचा दाखवतोय तुम्हाला. जर मुंबईवरून नागपूर जायचं असेल ना, प्रवासाचा व्हिडिओ होतोय, शेवटपर्यंत बघा.
हां.
आता ट्रेन आमची चालू झाली 8:30 वाजता कुर्ला टर्मिनलवरून सुटते, बरोबर. ज्ञानेश्वरी एक्सप्रेस कल्याणला 9:15 वाजता पोहोचते. जर तुम्हाला कुर्ला टर्मिनलला जमत नसेल, कल्याणला तुम्ही पकडू शकता. ॲक्च्युली आमची इच्छा होती, आम्ही या किती महिन्यापासून प्लॅन होता, आम्ही 2 महिने तिकीट अगोदर बुक केले होते आणि 2 महिन्यांना आमचे होतं एक आनंद वेगळा आहे नागपूरला जाण्याचे.
हां. फर्स्ट टाइम. हां. हो. हां.
आम्ही भाग्यवान समज स्वतःला, आम्ही नागपूरला चाललोय.
हां.
तर तुम्ही सुद्धा या. तर चला, आम्ही थोडा वेळ बसणार आहे वरती. याची आमची मिडल सीट आहे, समोरची पण सीट आहे, तर 4 सीट आमच्या आहेत तिथे.
हां.
जेवण वगैरे झाल्यानंतर रिलॅक्स, नंतर मग आम्ही झोपणार आहोत.
आम्ही झोपणार आहोत.
ठीक आहे, चला.
मित्रांनो, TC आलाय. TCने तिकीट आमचं चेक केलं आहे बघा. मित्रांनो, काही मंडळी आमची ना दुसऱ्या डब्यामध्ये, जास्त जास्त लोक तिकडे आहेत, तर आम्ही टिफिन घेऊन आलो ना आमची दुसऱ्या डब्यात चाललोय आणि तिथेच आम्ही सगळे एकत्र मिळून जेवणार आहोत. हा हा गारगार वाटतं ते. हे बघा मोहन, सगळी मंडळी इथे आहेत म्हणून आम्ही आता इथे आलो जेवायला. चांगली जागा इथे.
1, 2, 3. घ्या जेवायला.
बघा, आम्ही सगळे एकत्र जेवतोय, एकत्र चाललोय म्हणून एकत्र जेवायला बसलोय. दुसऱ्या डब्यामध्ये आलोय. वरती पण बसलेत काही मंडळी.
काय देऊ? ते पण तिकडे दिले ना, ते बघ भाऊ, ते डब्बा द्या त्याला वाटतं. हा. काय?
जेवणामध्ये बघा काय काय आमच्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 7 वाजून 16 मिनटं. बडनेरा स्टेशन गेलेलं आहे आणि ट्रेनला लागलेला आहे सिग्नल. त्यामुळे मला तर सकाळी ट्रेन उशिरा पोहोचणार आहे. हे अर्धा पाऊण तास झाला आहे ट्रेन थांबलेली आहे. बघा, प्रशांत पण उठलेला आहे आता.
गाडी थांबली मध्ये.
प्रशांत माझ्या अगोदर उठला, प्रमोद उठलाय.
बडनेरा सोडलं ते
इथे झोपलोच आम्ही. बघा आमची सीट.
हा हा.
सिग्नल लागले 2-3, 1-2 तास लेट होणार आहे ट्रेन. बघा, प्रशांत पाठीमागं फ्रेश होत आहेत, प्रमोद रेडी झाले.
आलो आता रेडी
थंडी आहे ते या साईडला पण स्वेटर घालून बसलो आम्ही.
हे फोटो काढ.
बघा, माल डब्यामुळे ना आपल्याला सिग्नल लागला होता. याला साईडला केला आणि आपले निघाले आता. मित्रांनो, आता ट्रेन स्लो झाले. टीमटाळा करून स्टेशन आहे. काही गावचे लोक बघा कामाला चाललेत. मित्रांनो, आता वाजलेत 11. आम्ही पोहोचणार होतो 9:30 वाजता नागपूर स्टेशनला आणि आम्हाला जे पिकअप करणारे आहेत ना, ते ऑलरेडी 2 तास वेटिंग करतात स्टेशनला. पण ट्रेन 2 तास लेट आहे. विचार करा, आम्हाला तिथे पोचून फ्रेश व्हायचं आहे, नाश्ता वगैरे करायचं आहे. आम्ही टोटल 19 जण आहेत. तिथे आम्हाला परत 1-1.5 तास लागणार आहे. म्हणजे फर्स्ट टाइम असं झालं की आम्ही TCला वगैरे विचारलं, फर्स्ट टाइम एवढा लेट झालं आहे. नाहीतर ट्रेन ऑन टाइम असते.
क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, वो छोड़ो ये ना सोचो.
ट्रेन लेट झाले म्हणून गाणं सुचलं एक मस्त. तर आता वाजले 12:05. आमच्या नशिबात माहीत नाही किती वाजता पोहोचणार आहे आम्ही. आणि मला 14 तासाने भेटले बघा विंडो सीट. ही विंडो सीट मिळाली आहे मला. आमच्यामधला एक माणूस उतरलाय, तो विचारला की वेकेन्सी आहे का, म्हणून ते गेला थोड्यासाठी खाली काम करायला. प्रशांत काम करायला गेलेत.
सोडायला.
त्यांनी विचारलं सुपरवायझरला काम आहे का? हा, एकदम बरोबर.
घमेल घे, घमेल घमेल बघ तिथं पडलंय. अरे ते घमेल घे.
डोक्यावर डोक्यावर. मित्रांनो, पोचलो ऑलमोस्ट आता नागपूर. हे यार्ड आहे. तर एक 5 मिनिटं ट्रेन थांबेल फक्त बहुतेक.
आपण आता नागपूर स्टेशनला पोचतोय. तुम्ही बघू शकता, हा प्लॅटफॉर्म आहे नागपूर स्टेशन. आपलं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं.
नागपूर जंक्शन.
हो. चला.
बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीत. मित्रांनो, ऑलरेडी आम्ही उतरलो नागपूर स्टेशनला. चला मित्रांनो, आम्हाला जी गाडी पिकअप करायला आली आहे ना, ती गाडी आमची 2 ते अडीच तासापासून वाट बघते पार्किंगमध्ये. ती गाडी पिकअप केल्यानंतर आम्ही मग जाणार पहिला ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टचा टायमिंग संपलेला आहे, पण आम्ही फ्रेशवर होणार, नाश्तावर करणार आणि मग पुढचा प्रवास चालू होणार. चला.
12 ते 15 तासांच्या प्रवासानंतर आम्ही अखेर पोहोचलो आहोत त्या पवित्र भूमीवर, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास फक्त कोरला नाही, तर तो घडवला. ती केवळ एक जागा नाही, ते आहे परिवर्तनाची साक्ष, संघर्षाची आठवण आणि नव्या जीवनाची सुरुवात. आज आम्ही उभे आहोत ते बाबासाहेबांच्या नागपूर येथील दीक्षाभूमीवर. मित्रांनो, नागपूरमध्ये आम्ही 2 दिवस थांबणार आहोत. या काळात दीक्षाभूमीसोबतच नागपूर शहरातील आणखी काही महत्त्वाचे आणि ऐतिहासिक स्थळे बघणार आहोत. आम्ही येथे पहिल्यांदा आलो असल्यामुळे कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून विशेष काळजी घेत आम्ही आमचा संपूर्ण टूर आधीच ऑर्गनाईज करून घेतले आहे. गायकवाड टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी आमच्या या 2 दिवसाच्या प्रवासासाठी खाण्याची, राहण्याची आणि फिरण्याची व्यवस्था अतिशय छान पद्धतीने केली आहे.
मित्रांनो, फायनली आम्ही आलो आहे नाश्ता करण्यासाठी. नाश्त्याचा टायमिंग गेला आहे, पण ॲटलिस्ट इथं आम्ही ज्या हॉटेलची बुकिंग केली होती ना, सकाळी नाश्त्याची पण बुकिंग होती, दुपारचं लंच पण होता. पण आम्ही आलो आहे दुपारी जेवणाच्या टायमाला आणि त्या लोकांनी ब्रेकफास्ट बनवून ठेवला होता, पण तो आम्हाला खाणे गरजेचं आहे. आणि तर जेवण आमचं होणार आहे 4 वाजता, 4 4:30 वाजता. तर आम्ही पहिला आता ब्रेकफास्ट करणार आहोत. पाठीमागे सगळी मंडळी उतरत आहेत. तुम्हाला हॉटेल दाखवतो आणि नाश्त्यामध्ये काय मिळणार ते सुद्धा दाखवतो. हे हॉटेल आहे आमचं.
मित्रांनो, रोटीसिरी रेस्टॉरंट नागपूर या ठिकाणी खरोखर सांगायचं तर पाहता क्षणी लक्ष वेधून जाते. शांत वातावरण, स्वच्छता, सुंदर इंटिरियर हे पाहिल्यावर एक वेगळाच फील येतो. नाश्त्यासाठी उपलब्ध असलेले ताजे पदार्थ चविष्ट आणि दर्जेदार असल्याचे पाहिल्याच नजरेत जाणून येते. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्ही फॅमिलीसकट मित्रांबरोबर या हॉटेलमध्ये निवांत नाश्ता करण्यासाठी ही जागा योग्य आहे. जर तुम्ही नागपूरला आलात तर रोटीसिरी या रेस्टॉरंटला नक्कीच भेट द्या.
मित्रांनो, आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे फ्रेश होण्यासाठी.
मित्रांनो, गायकवाड टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आमची चांगली राहण्याची व्यवस्था नागपूर येथे नागलोक या एका अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी केली आहे. आणि मित्रांनो, या नागलोकबद्दलची माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे, तर नागलोकचा व्हिडिओ नक्कीच बघा.
तुम्ही मुंबईवरून तुम्हाला नागपूरसाठी जर यायचं असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मी, तुम्ही दादरवरून सुद्धा येऊ शकता. दादरवरून कुर्ला ट्रेन पकडून टिळकनगरला उतरून कुर्ला टर्मिनसला येऊ शकता. त्याच्यानंतर दादरवरून सुद्धा ट्रेन आहे, पण आम्हाला कुर्ल्यावरून मिळाली होती 8:30ची, ती ट्रेन पकडून आम्ही आलो आहे. आणि अशा प्रकारे हा प्रवास होता नागपूरचा मित्रांनो. आणि ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत दीक्षाभूमी. असा 2 दिवसाचा आमचा हा ट्रिपचा प्लॅन आहे. तर चला मित्रांनो, हा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो. चला, हे समोर हॉटेल आहे आमचं. इथे बघा, इथे पण राहण्याची सुविधा आहे, तिथे पण होते. आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त वाटतंय. मित्रांनो, तुम्ही जर ग्रुपमध्ये आलात ना तर तुम्हाला अशा प्रकारे राहण्याची सुविधा मिळते.
हाय. हा हा हा
आम्ही ग्रुपमध्ये आलो होतो, तुम्हाला अशा प्रकारे बेड्स मिळतील बघा पाठीमागे.
खूप छान रूम आहेत फॅमिलीसाठी, नो टेन्शन आहे, शांती आहे आणि बाजूलाच बुद्धांची भव्य मूर्ती आहे. तुम्हाला बघूनच खूप आनंद होईल. तर तुम्ही पण नेक्स्ट टाइम आला तर या ठिकाणी या.
ग्रुपमध्ये या, त्यांचं
सोबत आमच्या लहान लहान मुलं पण आहेत, ते पण खूप छान प्रकारे एन्जॉय करून राहतात आहे.
लहान मुलं पण आहेत बघा. ओके, चला तुम्हाला आता आम्ही दाखवतो बेड वगैरे.
तर छान रूम आहे.
बघा, हे अशा प्रकारे बेड आहेत आम्हाला. आम्ही ऑलरेडी फ्रेश ओव्हर झालेलो आहोत. तो लास्ट रूम माझा आहे. इथे बघा भाऊ बसलेत, रेडी होऊन बसलो आम्ही सगळे. अशा प्रकारे बेड आहे तिथे.
आता आम्ही फ्रेश होऊन आमच्या बॅगा इथेच ठेवून दीक्षाभूमीकडे रवाना होणार आहोत. व्हिडिओ आकाराने मोठा असल्याकारणाने तो दोन भागात विभागला आहे. दीक्षाभूमीचा व्हिडिओ पुढील भागात नक्कीच बघा. चला तर.